नमस्कार, आवाज येतोय का? प्रथमतः आयोजकांचे फार आभार की मासिक पाळी यासारख्या विषयावर बोलायला आम्हाला रंगमंच दिला आणि सर्वांना मा जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. विषय म्हणते तारुण्याच्या उंबरठ्यावर. तरुवर लव फुले तनुचेही रूप खुले, जरी शैशव संपले तरी तारुण्य न आले. म्हणजे बघा हा किती समर्पक ओळी आहेत. नऊ ते बारा या वयोगटातल्या मुलींना जेव्हा पाळी येते तेव्हा त्यांचं शैशव हे संपलेलं असतं, तरी त्या नुकत्याच तारुण्याच्या उंबरठ्यावर पदार्पण त्यांचं झालेलं असतं. म्हणजे अगदी गोंधळात असतात त्या आणि अनेक प्रश्नांनी ग्रासलेल्या असतात. काय होतं तर तारुण्याच्या उंबरठ्यावर गेल्यावर हायपोथॅलमस नावाचं मेंदूचं क्षेत्र हे संपूर्ण शरीराला संदेश द्यायला सुरुवात करतं. त्यामुळे त्वचा, केस किंवा स्तन, लैंगिक अवयव यामध्ये वाढ होण्यास सुरुवात होते आणि प्रत्येकीचा ह्यातला अनुभव फार वेगळा असतो आणि गोंधळात टाकणारा असतो. ह्या सर्व दरम्यान चेहऱ्यावर मुरमू येणं, पुटकुळ्या येणं, त्याचबरोबर दर महिन्याला सखी मासिक पाळी भेटायला येणं हे सुरुवात झालेलं असतं. आणि अनेक अभ्यास तज्ज्ञांच्या मते या काळामध्ये खरं तर घरातले ताणतणावरहित वातावरण हे निरोगी मासिक पाळीसाठी अत्यंत आवश्यक असतं. आज कुठेतरी हातात आलेल्या फोनमुळे पौगंडावस्थेतील मुलींची खरं तर तारुण्याची व्याख्या बदलतानाच दिसते बरं का. काय होतंय, नितंब, स्तनांचा मोठा आकार, बारीक कंबर, नाजूक मान म्हणजे काय ते सुंदर तारुण्य असं झालेलं आहे. म्हणजे जिचा अनुवंशिकरित्या स्तनांचा आकार लहान आहे तिच्यावर मात्र भयंकर विनोदांचा भडीमार केला जातो. एवढंच काय तर मासिक पाळी दरम्यान चेहऱ्यावर मुरमू पुटकुळ्या ह्या येतात त्या नैसर्गिकरित्या घालवायच्या सोडून सर्व मुली भयंकर कॉस्मेटिक्सचा मारा चेहऱ्यावर करताना दिसतात. यामुळे मासिक पाळी म्हणजे कळीचं फुलात रूपांतर होणार असेल तर ती कळीच आपण पाश्चिमात्यांचं अंधानुकरण करताना कुस्करून तर टाकत नाहीये ना, याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. म्हणजे बघा, जसजसं वय वाढत जातं तसतसा रक्तस्रावही वाढतो. गर्भाशयात रक्ताचे पदर जसे तयार होत असतात तसेच मनात भावनांचेही पदर तयार होत असतात. या तारुण्याच्या उंबरठ्यावर अगदी राजकुमाराची स्वप्न पडायला लागलेली असतात, राजमहल दिसायला लागलेला असतो. ते म्हणतात ना, मन होई ते चंचल त्याचे थिरके पाऊल. पण स्वप्न आणि सत्य यामधला फरक कळण्यास म्हणजेच विचारांची परिपक्वता, मेच्युरिटी येण्यास जरासा वेळ लागत असतो. मासिक पाळी दरम्यान भावनिक गुंता वाढलेला असतो, चिडचिड होत असते, संताप होत असतो, अगदी छोट्या छोट्या कारणावरून रडायला येत.
नमस्कार, आवाज येतोय का? प्रथमतः आयोजकांचे फार आभार की मासिक पाळी यासारख्या विषयावर बोलायला आम्हाला रंगमंच दिला आणि सर्वांना मा जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. विषय म्हणते तारुण्याच्या उंबरठ्यावर. तरुवर लव फुले तनुचेही रूप खुले, जरी शैशव संपले तरी तारुण्य न आले. म्हणजे बघा हा किती समर्पक ओळी आहेत. नऊ ते बारा या वयोगटातल्या मुलींना जेव्हा पाळी येते तेव्हा त्यांचं शैशव हे संपलेलं असतं, तरी त्या नुकत्याच तारुण्याच्या उंबरठ्यावर पदार्पण त्यांचं झालेलं असतं. म्हणजे अगदी गोंधळात असतात त्या आणि अनेक प्रश्नांनी ग्रासलेल्या असतात. काय होतं तर तारुण्याच्या उंबरठ्यावर गेल्यावर हायपोथॅलमस नावाचं मेंदूचं क्षेत्र हे संपूर्ण शरीराला संदेश द्यायला सुरुवात करतं. त्यामुळे त्वचा, केस किंवा स्तन, लैंगिक अवयव यामध्ये वाढ होण्यास सुरुवात होते आणि प्रत्येकीचा ह्यातला अनुभव फार वेगळा असतो आणि गोंधळात टाकणारा असतो. ह्या सर्व दरम्यान चेहऱ्यावर मुरमू येणं, पुटकुळ्या येणं, त्याचबरोबर दर महिन्याला सखी मासिक पाळी भेटायला येणं हे सुरुवात झालेलं असतं. आणि अनेक अभ्यासतज्ञांच्या मते या काळामध्ये खरं तर घरातले ताणतणावरहित वातावरण हे निरोगी मासिक पाळीसाठी अत्यंत आवश्यक असतं. आज कुठेतरी हातात आलेल्या फोनमुळे पौगंडावस्थेतील मुलींची खरं तर तारुण्याची व्याख्या बदलतानाच दिसते बरं का. काय होतंय, नितंब, स्तनांचा मोठा आकार, बारीक कंबर, नाजूक मान म्हणजे काय ते सुंदर तारुण्य असं झालेलं आहे. म्हणजे जिचा अनुवंशिकरित्या स्तनांचा आकार लहान आहे तिच्यावर मात्र भयंकर विनोदांचा भडीमार केला जातो. एवढंच काय तर मासिक पाळी दरम्यान चेहऱ्यावर मुरमू पुटकुळ्या ह्या येतात त्या नैसर्गिकरित्या घालवायच्या सोडून सर्व मुली भयंकर कॉस्मेटिक्सचा मारा चेहऱ्यावर करताना दिसतात. यामुळे मासिक पाळी म्हणजे कळीचं फुलात रूपांतर होणार असेल तर ती कळीच आपण पाश्चिमात्यांचं अंधानुकरण करताना कुस्करून तर टाकत नाहीये ना, याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. म्हणजे बघा, जसजसं वय वाढत जातं तसतसा रक्तस्रावही वाढतो. गर्भाशयात रक्ताचे पदर जसे तयार होत असतात तसेच मनात भावनांचेही पदर तयार होत असतात. या तारुण्याच्या उंबरठ्यावर अगदी राजकुमाराची स्वप्न पडायला लागलेली असतात, राजमहल दिसायला लागलेला असतो. ते म्हणतात ना, मन होई ते चंचल त्याचे थिरके पाऊल. पण स्वप्न आणि सत्य यामधला फरक कळण्यास म्हणजेच विचारांची परिपक्वता, मेच्युरिटी येण्यास जरासा वेळ लागत असतो. मासिक पाळी दरम्यान भावनिक गुंता वाढलेला असतो, चिडचिड होत असते, संताप होत असतो, अगदी छोट्या छोट्या कारणावरून रडायला येत.
नमस्कार, आवाज येतोय का? प्रथमतः आयोजकांचे फार आभार की मासिक पाळी यासारख्या विषयावर बोलायला आम्हाला रंगमंच दिला आणि सर्वांना मा जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. विषय म्हणते तारुण्याच्या उंबरठ्यावर. तरुवर लव फुले तनुचेही रूप खुले, जरी शैशव संपले तरी तारुण्य न आले. म्हणजे बघा हा किती समर्पक ओळी आहेत. नऊ ते बारा या वयोगटातल्या मुलींना जेव्हा पाळी येते तेव्हा त्यांचं शैशव हे संपलेलं असतं, तरी त्या नुकत्याच तारुण्याच्या उंबरठ्यावर पदार्पण त्यांचं झालेलं असतं. म्हणजे अगदी गोंधळात असतात त्या आणि अनेक प्रश्नांनी ग्रासलेल्या असतात. काय होतं तर तारुण्याच्या उंबरठ्यावर गेल्यावर हायपोथॅलमस नावाचं मेंदूचं क्षेत्र हे संपूर्ण शरीराला संदेश द्यायला सुरुवात करतं. त्यामुळे त्वचा, केस किंवा स्तन, लैंगिक अवयव यामध्ये वाढ होण्यास सुरुवात होते आणि प्रत्येकीचा ह्यातला अनुभव फार वेगळा असतो आणि गोंधळात टाकणारा असतो. ह्या सर्व दरम्यान चेहऱ्यावर मुरमू येणं, पुटकुळ्या येणं, त्याचबरोबर दर महिन्याला सखी मासिक पाळी भेटायला येणं हे सुरुवात झालेलं असतं. आणि अनेक अभ्यासतज्ञांच्या मते या काळामध्ये खरं तर घरातले ताणतणावरहित वातावरण हे निरोगी मासिक पाळीसाठी अत्यंत आवश्यक असतं. आज कुठेतरी हातात आलेल्या फोनमुळे पौगंडावस्थेतील मुलींची खरं तर तारुण्याची व्याख्या बदलतानाच दिसते बरं का. काय होतंय, नितंब, स्तनांचा मोठा आकार, बारीक कंबर, नाजूक मान म्हणजे काय ते सुंदर तारुण्य असं झालेलं आहे. म्हणजे जिचा अनुवंशिकरित्या स्तनांचा आकार लहान आहे तिच्यावर मात्र भयंकर विनोदांचा भडीमार केला जातो. एवढंच काय तर मासिक पाळी दरम्यान चेहऱ्यावर मुरमू पुटकुळ्या ह्या येतात त्या नैसर्गिकरित्या घालवायच्या सोडून सर्व मुली भयंकर कॉस्मेटिक्सचा मारा चेहऱ्यावर करताना दिसतात. यामुळे मासिक पाळी म्हणजे कळीचं फुलात रूपांतर होणार असेल तर ती कळीच आपण पाश्चिमात्यांचं अंधानुकरण करताना कुस्करून तर टाकत नाहीये ना, याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. म्हणजे बघा, जसजसं वय वाढत जातं तस तसा रक्तस्रावही वाढतो. गर्भाशयात रक्ताचे पदर जसे तयार होत असतात तसेच मनात भावनांचेही पदर तयार होत असतात. या तारुण्याच्या उंबरठ्यावर अगदी राजकुमाराची स्वप्न पडायला लागलेली असतात, राजमहल दिसायला लागलेला असतो. ते म्हणतात ना, मन होई ते चंचल त्याचे थिरके पाऊल. पण स्वप्न आणि सत्य यामधला फरक कळण्यास म्हणजेच विचारांची परिपक्वता, मेच्युरिटी येण्यास जरासा वेळ लागत असतो. मासिक पाळी दरम्यान भावनिक गुंता वाढलेला असतो, चिडचिड होत असते, संताप होत असतो, अगदी छोट्या छोट्या कारणावरून रडायला येतं, म्हणजेच पाळी आधीची लक्षणं असं म्हटलं जातं. आज स्पर्धात्मक युगांमध्ये युगामध्ये या पी एम एस कडे खरं तर दुर्लक्षच होताना दिसतंय.
म्हणूनच आज आपल्याला याचं भान राखायला हवं. पाळी दरम्यानची शारीरिक स्वच्छता असेल, त्याचबरोबर झोपण्याच्या वेळा, खाण्यापिण्याच्या सवयी याकडे लक्ष द्यायला हवं. एवढंच काय, योग साधना देखील उत्तम ठरेल. आज अनेक मुलींना मासिक पाळीचे योग्य ते ज्ञान नसल्यामुळे होतं काय की U T I, R T I सारखे संसर्ग पसरतात, जे अस्वच्छ हातांनी किंवा अशुद्ध कापड वापरा वापरल्यामुळे होतात. यीस्ट इन्फेक्शन जे अगदी पॅड दीर्घकाळ वापरल्यामुळे होतं. त्याचबरोबर अगदी ताणतणावांचं व्यवस्थापन योग्यरित्या झालं नाही तर P C O D, P C O S सारख्या समस्यांना देखील मुलींना सामोरं जावं लागतं. आज गर्भाशय मुखाचा कॅन्सर याचं प्रमाण देखील आपल्याला वाढलेलं दिसतंय. ह्या सगळ्याकडे खरं तर गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. पण होतंय काय, म्हणजे मी एक उदाहरणच देते हा. एका मुलीला पाळी दरम्यान तीव्र वेदना व्हायच्या, म्हणून तिने आपल्या आई आजीला सांगितलं की माझ्या पोटात फार दुखतंय, अगदीच सहन नाही होतंय. आई आजी म्हणाल्या आम्हालाही हेच व्हायचं. पुढे जाऊन नवऱ्याला जेव्हा तिने हे सांगितलं, नवरा म्हणाला नाटकी असं तू. सासूला सांगितलं तर सासू म्हणाले एवढंही सहन होत नाही तुझ्याच्याने. आणि ह्या सगळ्यामध्ये तिला इतकी वर्ष इंडोमेट्रॉयसिस हा आजार झालाय, म्हणजेच किडनीचा त्रास, हे कोणाच्या लक्षातही आलं नाही. आज अनेक देशामध्ये स्त्रिया अशा परंपरेच्या विळख्यातून जातात. म्हणजे नेपाळसारख्या देशात छौपद नावाची प्रक्रिया आजही प्रथा ही आजही पाळली जाते. आफ्रिकेमध्ये अनेक देशामध्ये अनेक स्त्रिया ह्या मृत्युमुखी पडतात. भारतात माझ्या गावीही मासिक पाळी दरम्यान तीन दिवस मुली बाहेरच बसतात. हे कधी थांबणार आहे? आज डब्ल्यू एच ओच्या दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार फक्त एकोणचाळीस टक्के शाळांमध्ये मासिक पाळीविषयीचे शिक्षण दिले जाते. हा हे सर्व चित्र पाहिलं ना तर कळतं की तारुण्याचा उंबरठा राहत नाही तर त्याची भिंत तयार होते. ही भिंत नाही का लांघता येणार? मला असं वाटतं की नाही. आज अनेक जणी ही भिंत भेदून पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे अनेक क्षेत्रांमध्ये आधुनिक युगात स्वची जाणीव आणि ओळख झाल्यामुळे आज अनेक स्त्रिया आपला झेंडा फडकवताना दिसतात. अगदी मग शंभर मीटरच्या स्प-, शर्यतीमध्ये ती मासिक पाळीत पळते काय आणि मेडल काय आणते. काम्या कार्तिकेयन सारखी मुलगी सतराव्या वर्षी हिमशिखर काय सर करते आणि त्याचबरोबर मासिक पाळी ही माझी ताकद आहे ह्याचा ठणकावून सांगणारी मेरी कॉम सुद्धा घडतेच की. आज यांच्यासोबत आहेत अनेक समाज माध्यमं, त्याचबरोबर योजना, मग त्यात सुविधा योजना असेल, मासिक स्वच्छता योजना असेल. आज भारतात महाराष्ट्रातच अस्मिता योजना राबवली जाते, ज्यामध्ये किशोरवयीन मुलींसाठी अनेक कार्यक्रम हे आयोजित केले जातात.
आज सॅनिटेशन अँड हेल्थ फंड यांना दोन पूर्णांक पाच दशलक्ष इतकी रक्कम मासिक पाळीतल्या उत्पादनांसाठी उपलब्ध झाली आहे. आज अनेक स्वयंसेवी संस्था या पुढे आलेल्या आहेत. त्यात सेवा सहयोग ही एक संस्था आहे जिने गेल्याच वर्षी निसर्गासाठी उत्तम असा मासिक पाळीतील कप दिला होता आणि आज गेले एक वर्ष तो माझा छान मित्र झालाय. म्हणजे बघा, आपण बदल निर्माण करूच शकतो, बदल होऊ शकतो. काय करायचंय तर अगदी आधुनिक युगाबरोबर पुढे चालायचंय. म्हणजे डब्ल्यू I S A असेल किंवा रेप्लिका असतील, अशी अनेक ए आय उपक ॲप्स ही आज आपल्याला ताणतणावांच्या व्यवस्थापनासाठी उपलब्ध आहेत. या आधुनिक युगामध्ये या तारुण्याच्या उंबरठ्यावर मागच्या अंधाराकडे लक्ष द्यायचं की पुढचा प्रकाश विज्ञान युगातील पाहायचा हे आता आपल्यावर आहे. मी एवढंच म्हणेन की मोठं होण्याचं ओझं का बाळगायचंय, त्यापेक्षा तारुण्य साजरं करूयात. मग ह्या तारुण्याच्या उंबरठ्यावर उभं राहून दिसेल एक सुंदर आकाश आणि आपली येईल पाळी त्या आकाशात भरारी घेण्याची. धन्यवाद.